गायकवाड असताचा पट्टा. कुस्तीला सुरुवात झाली. दोघांचं लक्षावरती लक्ष लागलं. एक चपळ चित्त आणि एक ढाण्या वाघ आहे. एकीकडे आग आहे, एकीकडे वाघ आहे. आगीला हात लावा भाजल अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लावा झडप मारायला शक्यता आहे. आग शीतल असू शकत नाही आणि वाघ कृपाळू असू शकत नाही अशी कुस्तीची संभावना. शबास, आक्रमक झाला हुजत बक्षी. टाळ्या करा की जरा. आणि
ए पहिलवान बसून घे रे, समोर जा, बस खाली बस.
एकलंगी बसून नागपट्टी लावण्याचा प्रयत्न.
ओ टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा त्या पोरासाठी. सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठा बोलाबाला आहे त्या निखिल मानेचा. हे वादळ आहे सांगली, कोल्हापूर, कर्नाटका झालेला. बरोबर हुज्जत बक्षीकडे कपचे आलेला आहे आता.
निखिल माने सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील खटाव तालुक्यातील धकटवाडीचा पैलवान आहे.
हो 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 हे बघा दत्ताबा जरा हात वरती करा वस्तादचा. आणि भारत जाधव वस्ताद मैदानाला उपस्थित झालेले. करमाळ्याची कुस्ती काळजाला पोहोचवण्यात ज्यांचा मोठा हातखंडा अनेक पैलवानांना घडवण्यात यश आलेला आहे भारत जाधव वस्तादला. असे एक प्रसिद्धी पराडमुख वस्ताद भारत जाधव करमाळा. आणि बक्षी आक्रमक झालेला महान मल्ल सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांचे वडील रशीद शेख वस्ताद पंच म्हणून लावलेले कुस्तीला. अनेक युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व उपस्थित आहे. सगळ्यांचे कॅमेरे ऑन झालेले. थोड्याच वेळात ही कुस्ती युट्यूब चॅनलला पाहायला मिळणार आहे सगळ्यांना. परत एक लंगी मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे हुज्जतचा. वडिलाची छाती इकडे वरती खालती व्हायला लागली फिरोज बक्षीजी.
महाराष्ट्राच्या मातीतला अस्सल रांगडा खेळ कुस्ती
हो हो हो
घडायचं हेच वय आहे. याच वयामध्ये घडावं लागतंय.
अजय फिरतरा, अजय अजय फिरतरा. इकडं बक्षी साहेब बघतात कुस्ती, तो मध्ये मध्ये करतो का?
बस, आणि पुन्हा समोरासमोर येण्याचा प्रयत्न, पण आज बक्षी आहे समोर.
दोन मिनिट पॉइंट सौरभ भैया गायकवाड त्या कुस्तीला कोणत्या ती कुस्ती गुणावरती लावली.
जय मल्हार खंडेराय चंपाषष्ठी यात्रेनिमित्त हे मैदान आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ याच्यातून जपला जातो.
फिरतरा फिरतरा आतमधली गर्दी कमी करा.
आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. कशी तब्येत आहे? गॅसच्या टाकीसारखी.
आणि झांजुर्णे साहेब
मकाई सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर अजित झांजुर्णे साहेब, आपण या मैदानासाठी उपस्थित राहिलात. आपला सर्व दत्ताबा गायकवाड वस्ताद मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आपण सन्मानासाठी आत या.
सोबत कुस्ती मैदानला दत्ताबा गायकवाड असतात, दत्ता सरडे असतात, चिकलठाणचे उपस्थित होता. एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान मगराच्या निमगावचे मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगराप्पांचे पठ्ठे आणि पंचायत समिती सदस्य दत्ता सरडे वस्ताद उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्यांचा सन्मान होणार आहे मानाचा फेटा बांधून. अलगीवाले
पुन्हा समोरासमोर कुस्तीला चालू झालेली.
दोघांची लढण्याची हाईट बघा, ढब बघा, लढतायत कसे बघा. वाघाचे बच्चे दोन.
किरण सत्रे आलाय का? आलेला आहे. स्वप्नील दगडी आलेला आहे. यातली एक कुस्ती झाली गेली की आपली कुस्ती लागणार आहे.
चला दत्ता देवकाते, अवधूत चिटे, पहिला पुकार, सुदर्शन खोत कदम, प्रसाद दंडे, चला लवकर. निलेश मोहिते, सत्यजित कोळेकर, रणजित सोनवणे, दादा माने, चला लवकर.
हो, अरे दोघांसाठी एकदा टाळ्या करा, दोघांसाठी. भुज बक्षी महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्तादचा पट्टा. एका महाराष्ट्रात गाजलेल्या वादळावरती विजय मिळवला. निखिल मानेवरती विजय मिळवलेला आहे दत्ताबा गायकवाड वस्तादचा पट्टा. आणि दत्ताबा गायकवाड वस्ताद यांच्याकडून त्याच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस हुजब बक्षीसाठी.